नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय तर मग आता चिंता कसली स्वप्नपूर्ती हाईट्स भाडेतत्त्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस पाच मजली इमारत प्रत्येक मजल्यावर एक हजार चौरस फूट व आठशे तेवीस कार्पेटचे बांधकाम क्षेत्र प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा नगरकल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी प्राईम लोकेशन अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे एक्याऐंशी एकोणसत्तर अठ्ठेचाळीस अडुसष्ट एकोणचाळीस तर मग विचार कसला करताय आजच स्वप्नपूर्ती हाईट्स मध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा उपस्थित सर्व मान्यवर राजोरी बेला आणि पठरा पंचकृषी ते सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी माझे तो मित्रांना दादांची शोक सभा ही कल्पनातच मुळात माझ्या मनाला ना पटत नाही कारण एक तारखेला आजीदारांची सभा होणार होती आणि आज पाच तारखेला त्यांची शोकसभा ह्याच व्यासपीठावर होती हे दुःख मला तरी वैयक्तिक न विसरता मी विसरूच शकत ठीक आहे निवडणूक होईल जाईल पुढे आम्ही काम करत राहू तर आयुष्यभर दादा बरोबर नाही ही कल्पनाच माझ्या मनाला बिलकुल पटत नाही निवडणुकीच्या दरबारच ही घटना घडावी आणि आमचे सगळ्यांचेच पाय घडून जावेत अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर तालुक्यातल्या हजार लोकांनी हजारो लोकांनी ते माग देण्याचं काम केलं आणि आपल्याला पुढं जायला पाहिजे जे तीन दिवस बारामती असणारी प्रत्येक पवारातल्या पवार फॅमिलीतल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीने की ही निवडणूक दादांची होती आणि दादांनी फळे उमेदवार उभे केले असं कोण सांगणार नाही पुन्हा एकदा शांततेत प्रचार करणे आणि पुढे जाणे आणि शेवटची निवडणुकीची सभा इथं घ्यायची त्यापेक्षा तुम्ही सर्वांनी ठरवलं की इथं शोकसभा आयोजित केली तुम्ही तिथं या वास्तविक पाहता मला ठरलेला प्रोग्राम दुसरीकडे मला पण तिथं जायचं असते मुळात पण एक आवर्जून तुम्ही सगळ्यांनी इथं बोलू ला आज तिथं आहात दोन हजार एकोणीस ला आमदार झाला था। आमदार झाल्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार आलं कोरोनाची सुरुवात झाली त्या कोरोना पहिल्यांदाच निसर्ग चक्रीवादळ आलं त्या निसर्ग चक्रीवादळाची निसर धाक या परिसरामध्ये होती पण पर आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये इतके मोठ्या प्रमाणात होती खूप मोठ पिकाचं नुकसान गाई गोट्यांचं नुकसान आदिवासी विभागातल्या घरांचं नुकसान आमदार पिकाचं नुकसान काही गोष्ट असे होती की एखाद्या वादळामध्ये नुकसान झाल्यानंतर दौरा आखल्यानंतर ती समाविष्ट केली आणि जुन्नर तालुक्यामध्ये तब्बल अठ्ठावीस कोटी रुपये आले ते फक्त आणि फक्त दादाच करू शकता आणि आताची परिस्थिती काय आहे ती जलेदर त्याच्यावर व्यक्त करत कुटुंबातला व्यक्ती जर मुंबईवर आला तर त्याच्याकडे कशा नजरेने आपण बघायचं ते आपल्याला माहित आहे कोण कोणाला भेटायला नाही सगळे घरात बसून कुठं बाहेर फिरता यायचा नाही शेती व्यतिरिक्त व्यवसाय कुठं करता येत नाही पण अशा मध्ये पण दादा काम करत होता नारायणगाव जुन्नरला शिरल ऑक्सिजन प्लांट उभे केले ओझरला ले कोड केअर सेंटर उभे केले डिसेंट्रलायझेशन करायचं नाही तर आता फक्त त्या कोरोना काळामध्ये मायडो हॉस्पिटल होत पुण्यामध्ये आपण सगळ्यांकडून अनुभव आपल्यातले चालते फिरते काही लोक आपल्याला सोडून गेले त्यातली एक छोटीशी आठवण मी सांगतो तमाशाशी पंढरी म्हणून आपला जुन्नर तालुकाने नारायण बेदा ओळखला जातो त्या तमाशा कलावंतांच्या खूप हाल झाल्या होत्या त्यांनी त्याच्यात इन्व्हेस्ट केले सगळे कलाकार एकत्र आले त्यांची प्रॅक्टिस चालू झाली आणि सगळे यात्रा पण आमच्याकडे कोण बघणार मी खिशातले पाच लाख रुपये दिले दादा आणि स्वतः पवार साहेबांनी ते, ते बातम्या हो पाहिल्या दादांना सांगितल्यानंतर दादा म्हटले की माझ्याकडे सांस्कृतिक ते मदत करतो मुंबईला जात असते मला मधीच पवार साहेबांना फोन साहेब कुठे म्हणाले मुंबईला दादाला ठीक आहे म्हटले मी तुझी ती, ती बातमी पाहिली त्या कलावंतांना आपल्याला मदत केलीच पाहिजे त्यांनी मला सिलोर बंगल्यावरती बोला सिलोरोग बंगल्यावर गेल्यानंतर आमच्या तमाशा मंडळाचे फळ मालक असतील साहेबांची भेट घालून परिस्थिती समजली राष्ट्रवादी वेलफेअर मधून साहेबांनी तब्बल एक कोटी रुपये दिले असं करू शकत त्यानंतर आम्ही मास्क लावून रिबीन बांधलेली रघुवीर खेडकर संभाजीराजे साधव मंगलाताई बनसोडे आम्ही सगळेजण पुढे उभा आणि दादा त्यांच्या कामात लोक येतात भेटतात फायली क्लिअर करतात असं तर दादांना भेटलो दादा आणि पवन साहेबांनी पण दादाला फोन केला होता की अतुला असा आलाय तू म्हणजे हो तो माझ्याकडे येणारे त्याला मदत करायची दादा समोर गेलो त्यांना म्हटलं दादा दादा गेले अरे काय लावलं तुम्ही बाहेर तरावायवा तर बाहेर काय झालं काय सायबरची कोरोना टेस्ट पॉझिटिव्ह झाली तुमच्या सारखे लोक सारखे सारखे भेटले जातात कशाला जातात सायबरला पण खेळत नाही आता ह्या वयात असं भेटायचं का काय करायचं का ब्लड टेस्ट आता पॉझिटिव्ह आली तिची चाचणी काल केली असे ते आमच्यामुळे थोडीच आहे ते आरे सायबरला झाले सायबर तुम्हाला झाले तुमच्यामुळे चला बाहेर दादांसाठी हे परखडपणे सड्यातोड बोलणे दादाने पण तब्बल अडीच कोटी रुपयाची मदत केली म्हणजे बोलणं बोल ना पण मदत तिला कधी माग बघणार नाही एकदा मी आणि संजयराव पण गेलो एका विषयावरून त्यांनी आम्हाला थोडीशी बडबड केली आणि मी जुन्नर तालुक्यातल्या विकास कामात कागद दादांच्या कडे दिला जुन्नर करायचं कामच करायचं असं ठेवून नंतर म्हणले साहेब मिटिंग मी येतो बरं का तुमच्या मनात आमचं बरोबर नेतो का का साहेब असे दादा बरोबर राऊत माझी मान खाली अर्ध्या तासात परत फोन आला सचिव अभ्यास चाळीस कोटी रुपयाचे काम एका सईवर सगळ्याच्या सगळे मंजूर केले संजय राऊतांच्या साठव्या झाले म्हणजे दादा आहे ना असा जीव लावणारा नेता पुन्हा होणेच आहे त्यांनी चिठला आहे जेवडावर जुन्नर तालुक्यासाठी बांगरवाडी पेंजरा नळवले रानमाळा किती काम केली अव आज पिंपळ्याचा कारव झाला वल्लभचक शेख साहेब त्याला आमदार होते पवार साहेबांच्या हाताने आपण जनपूजन केलं ऍडव्हान्स मध्ये काम केलं कोणी केलं अजित दादाने आणि खुशाल या गावातले एक नेता म्हणतो नाही ते कालव्याचं काम करत होतो म्हणून मी त्यांच्याकडे गेलो आणि आता परत मी शिवसेनेमध्ये गेलो काय चाललं अ ज्या दादाने जे कालव्याचं काम केलं त्याच्याकडे तरी बघून एक अशा पद्धतीच दादा गेल्यानंतर तो तुमचं राजकारण असेल काय करतो आहे कराजी काय अहो दा या गावात माझ्यावर प्रयत्न करणारे लोक आहेत फक्त अमुक अमुक उमेदवार केला म्हणून आम्ही त्यांच्यावर नाही एवढी कामं झाली एवढ्या सगळ्या गोष्टी केली कोणी केली अतुल बँकेने नाही केली अजित ने केली हे दादाचे उमेदवार आहे नैतिकता प्रत्येकाची या उमेदवारांच्या पाठीमागे उभं राहायची अजित दादाच्या विमाने हे दोन उमेदवार उभे आहेत तीन उमेदवार उभे आहेत सित्तांतर झाली पंचायतीच्या निवडणुका झाल्या सोसायटीच्या झाल्या डेअरीच्या झाल्या जिल्हा परिषद झाल्या आधी तिकीट दिलं पांढरु तिकीट दिलं दहा झालीच दिलं आता तिकीट दहा झालीच दिलं मला तिकीट आज दहा दिलं ही शेवटची फळी आहे की ज्याला दहा जा तिकीट दिले मला जरी कुठं तिकीट आलं ते दादाचं आहे जुन्नरची लोक कृतज्ञ असतात कृतज्ञ नाही निधन माणूस गेल्यानंतर तरी त्या नेत्याच्या पाठीमागं उभं राहण्याचे आपली नैतिक जबाबदारी असं मला इथं वाटत वाड़। चेलेवाडीचे पाईपलाईन दूध व्यवसाय संकटात आल्यानंतर त्याला पाच रुपयाचं अनुदान कोणी केलं हे महाराष्ट्रात नाही झालं स्पेशली पुणे जिल्ह्यासाठी झालं त्याच्यावर इतर मंत्री म्हणत लोक भांडले पण दादा म्हटलं नाही मी माझ्या पुण्यासाठी करणार का तर दादा घरचा जिल्हा आहे त्यांचं प्रेमच आहे आणि आता निवडणूक लागल्यानंतर या उमेदवारांसाठी आम्ही जेव्हा प्रचार करतो तर पलीकडे लोक काय म्हणतात यांना दुःखच नाही खोटं काय बोलायचं खोट म्हटले यांच्या मागे कोण राहिल नाही यांचं सगळं संपलेलं आहे मागलेले हे आता निवडणूक झाली त्यांच्या फॅमिलीच थोडे पुण्याला मुंबई जाणार अर का अरे काय बोलता काय तुम्ही निवडणूक आत्ताचे आजी दादा आमचा बाप केल्याचं दुःख आम्हाला आहे आणि याद राखा आजी दादा अजून हे अतुल बँकेमध्ये जिवंत आहे या तालुक्याच्या प्रत्येक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पाठीमागे अजित दादा भक्कमपणे उडास राहणार आहे शेवटच्या श्वासापर्यंत वल्लभ शेख साहेबांनी काम केलं अचानकपणे आपला दादा गेला तर शेवटच्या श्वासापर्यंत कामच करत होता शेवटचा कॉल रेकॉर्डिंग पण त्याच्या पुतण्यानी काय केलं काय म्हणत सर्व जाती धर्माला एकत्र घेऊन पुढे जायचं काय बदल केला का दादांनी कामच करत राहिले ते विमानाचं क्रॅश नवं बघितलं काय पडलं त्याच्यावर सगळी कामाचे काम करत नाही अरे आम्ही पण आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत जुन्नर तालुक्याचे नाळ तोडणार नाही हे लोकांच्या पाठीमागे आम्ही भक्कमपणे उभा जाणार आणि उभा राहून आत्ताचे उपमुख्यमंत्री सुनेत्र पवार आणि आपले पालकमंत्री सुनेत्रा वैन पवार यांच्या माध्यमातून डीपीसीचे चे असेल जिल्हा परिषद चे असेल पूर्ण ताकद आम्ही स्नेहताय पांढरंग साळवे आणि प्रदेशायांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं करणार <laughs> आम्हाला आम्ही वाढारा पाणी न्यायचंय अजितदा तिच्या डीपीआर साठी चौसष्ट लाख रुपये दिले श्यात्तर लाख श्यात्तर लाख रुपये दिले काय केलं तिथं कुठं काय नाही आजची भाषण बघितली एमआयडीसी करायची कुठं करायची गेलो तो लावा ते तिकडून मंत्री म्हणणार शिवनेरीच्या माहितीची मोठी इमारत एमआयसीची इमारत शिवनेरीच्या पाहिजे म्हणजे काय बोलणार आणि काय करणार अहो निदान दादा आल्यानंतर त्याला पै आणि पै ख आणि खडे राजौरीत काय पठार काय आदिवासी विभागात काय माहिती असायचं आम्हाला असं प्रॉम करायला लागायचं त्यांचा अभ्यास असायचा प्रत्येक गोष्टीचा मला तुम्हाला सर्वांना एक नम्रतेची विनंती करायची ठीक आहे दादांची शोकसभा आहे पण खरी जर आदरची व्हायची असेल ना तर ही दादांच्या माणसांच्या पाठीमागे आपल्याला पण उभा राहायला पाहिजे मला कौतुक हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच वयुर तुमचं टीम आहे तुम्ही जो पाठिंबा दिलाय आज जे राष्ट्रवादी एक उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोक एक झाले आहेत या अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये कधीच तुम्हाला अंतर पडून देणार नाही आणि अशा अवनास्पद परिस्थिती उमेदवार पसंत म्हणून जे पलीकडे गेले त्यांना परत मी कदापिही जवळ करणार नाही का तर माझ्या दादाचे उमेदवार आहे आम्हाला आमच्या दादाचं नाव मोठं करायचंय आणि ते कार्य आम्हाला पुढं जिंकायचंय हे असं चालणार नाही इथं स्नेहताई त्यांच्या कुटुंबाने आणि आपण सर्वांनी गावोगावी किती कामं केली शिक्षणामध्ये क्रांती राहत असताना कितीतरी लोकांना त्यांनी मदत केलेली आहे त्यांची बदलामी कर जो पुढचा उमेदवार आता उभा आहे मला काही टीका करायची नाही तर त्याचा फक्त आता सोशल मीडियाच्या माध्यमातून फुगा निर्माण केलेला आहे केलाय केलाय जनता आहे ना तो फुगा फोडल्याशिवाय होणार नाही फुगा जास्त नसतो अव शाश्वतीने जो त्याचा काम धंदा नीतीमत्ताने प्रामाणिकपणे जो करतो ना तोच खरी जनतेची सेवा करू शकतो ज्याच्याकडे काही काम धंदा नाही स्वतःचा कुटुंब उभं करू शकत नाही तो राजकारणाचा धंदा केल्याशिवाय राहत नाही एवढे कोटे वजे नाको रुपयाचे रस्त्यांचे सभागृहाचे हो बांधारीचे काम आपण केले आता काय करायचं दहा लाखाचं ठिकाण लावायचं पाच लाख काम करायचं आणि पाच लाख किशात भरायचे सगळे पुरवत माझ्याकडे आहे म्हणून मी बोलत नाही पण ते मी काढणारच कशा पद्धतीने कशा रीतीने चाललंय हे विचित्र कामकाज आहे सध्याच्या जमानामध्ये विकासाचं राजकारण किंमत नाही मताच्या राजकारणाला पुढे मध्ये इंटरेस्ट आलेला आहे आम्हाला आमच्या दादांनी कधीही मताचं राजकारण करा असं म्हटलं नाही विकासातच करायचं विकासात राजकारण हे तीन उमेदवार आजपर्यंत करत आलेले म्हणून त्यांच्याकडे बघण्याची नैतिकता नीतिमत्ता डोळ्याला डोळे नजर ठेवून फिरण्यामध्ये यांच्यामध्ये क्षमता आहे ठीक आहे पक्षात आले काही काय गोष्टी घडल्यात ते काय तर वेगळं मानायचं कारण नाही आपण एका कुटुंबातले आहोत आपला कुटुंब प्रमुख जरी आपल्या तो करणार करता आपल्यातून हरवला असला तरी आम्ही भक्कमपणे मी आमची सगळी टीम निश्चित प्रकारे या जनतेच्या पाठीमागे उभ आहे पोलीस स्टेशन मधून त्रास द्यायचा कुठेतरी आळून करायची मी आमदार असेल असं नाही ना केलं विरोधक जरी असला तरी नीतिमत्ताने त्याचा जर मार्ग असेल त्याच्यावर अन्याय होऊन नाही दिला पण अशा प्रकारची दाबादाबी योग्य नाही कोण काही सत्तेचं पण घेऊन आलेलं नाही ठीक आहे निवडणुकीनंतर तालुक्यात चालू दे मी शांत होतो पण आता आर्याला का येईल आणि जर नडला तर तोडलाच हे आता आम्ही शांत बसणार नाही मी पण वल्लभ शेटचा पोर लक्षात ठेवा म्हणून झालं ते बाब झाला आता आणि कुठल्याही माझ्या स्वयंघडे कार्यकर्ते मी आता डाग मागायचं कारण नाही आपण चांगलं करतोय ना एखादा आडवा जर आला तर त्याला आडवा करून पुढे जाण्याची आमची हिंमत आहे आज दादा नाही ते अस्थिकाली शिकले ती जी रक्षा आहे आम्ही उद्या आपल्या तालुक्यातल्या पाच धरणामध्ये जिथे जिथं दादांचं योगदान आहे तिथे टाकणार आहे आणि थोडी जी रक्षा आहे त्याचा आम्ही बेनके साहेबांनी निर्माण केली एमआयडीसी जिथे बेनके साहेबांचे रक्षा टाकून आम्ही वृक्षारोपण केले त्याचे शेजारी आम्ही लिंडे साहेब आणि सगळे सिनियर मकू जे आहेत संजयराव साहेब असतील हे सगळ्यांच्या हस्ताने बामडे साहेब तुमच्या हस्तांच्या असतात आपण तिथे करणार हे जे उमेदवार उभे आहेत हे अजितदा पवार आदरणीय शरद पवार साहेब आदरणीय अमोल कोल्हे आदरणीय उद्धव साहेब मी असे आम्ही सगळ्यांनी म्हणून उभे केले उमेदवार सगळ्यांनी त्याला मदत करा हेच खरी दादांच्या प्रती श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं आणि माझी दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय ओम शांती